तर हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असताल. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. सगळ्यांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. हा आमचा दोन हजार चोवीसमधला शेवटचा व्हिडिओ आहे. हा शेवटचा आमचा लॉंग व्हिडिओ आहे. तर ह्याच्या पुढच्या वेळेस सगळे पुढच्या वर्षी येतात, म्हणजे उद्यापासनं. तर बघा, आज थर्टी फर्स्ट डिसेंबरमुळे आम्ही हे आणलेले, मटण आणलेले आणि आज आज आमच्या घरात मटणाची पार्टी ठेवलेली आहे. तर बघा आता, म्हणजे पार्टी म्हणजे आम्ही पाच जणच, आमची फॅमिली फॅमिली. तर तुम्हाला दाखवतो मी, मम्मी चिरता चिरत आहे इथे मटण. बघा, बघू शकता तुम्ही तुम्ही बघू शकता इथे, इथे नाही इथे बघू शकता. हे बघा,
हाय.
काय कर दीदी, दाखवा मम्मी. बघा, आणि इथे आमची मनी मनी मटण मागते खायला, पण ते तिला पण द्यायचं आहे, पण शिजल्यावर द्यायचं, असं नाही द्यायचं. ते बघा इथे आहे, तिला डालून ठेवले आहे खाली, ते यावं नाही म्हणून. आणि हे बघा, पप्पाने आजच प पार्टीसाठी नवीन कुकर आणलेला आहे, न्यू कुकर.
कुकर आण रे इकडं, कसलाय बघू दे.
बघा, कुकर घेऊन चालले मी.
थांब जरा, आपण काढू. थांब, ए, थांब.
हे बघा इथं भैया,
इकडे ये ना सर्व.
हे बघा.
होय,
आ आलो आलो. राजवीर अशोक जाधव.
राजवीर अशोक जाधव.
भैयाचं नाव टाकलं.
तुझं टाकू ना. तारीख तर दिसेना, पण काय आहे? असं कसं टाकलंय नाव?
हे बघा, कांदे आणलेले आहेत मी. कुकर धुवून काढले. हे बघा, इथे कांदा चिरून घेतलेला आहे. बघा, आता तेल टाकून घेते मी.
टाकायचा कांदा. ह्याच्यात दिसतंय का?
बघा, कांदा टाकला मी. हे बघा, बघा हळद, मीठ,
ह्यात टाकायची कोथिंबीर.
हे बघा आता असं झालेलं आहे मिक्स केल्यावर. चांगलं झालं आहे का?
आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलंय, कारण गरम पाणी जर ह्याच्यात लवकर म्हणजे मटणात जर टाकलं तर लवकर शिजतं, गार पाणी टाकल्यावर लवकर शिजत नाही.
तर कशासाठी? हां, मला वाटलं म्हणू म्हणू
मला बऱ्याच दिवसानंतर मटण खाल्ले. बघ दाखव, छान दिसतंय. आत्ताच खाऊ वाटलंय, जास्त दिवसांनी खाल्ल्यामुळे आत्ताच खाऊ वाटलंय.
ताल पिवळे
ह्याच्यात टाकायचं गरम पाणी.
पिवळे फुले दिसायला लागले लांब लांब फुले आणि शेंगाची साधी मुले.
बघा आता कसं मस्त दिसतंय. आणि कोणाकोणाला मटण आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला तर खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का नाही कमेंटमध्ये सांगा. वाटतं थोडंसं पाणी कमी पडेल, कारण मटण जास्त आहे. मटण एक किलो मटण आहे,
हम्म
जास्त दिवसांचा कसर काढायचा आहे. बरेच दिवस झालं खाल्लं नाही ना,
कशामुळे खाल्ला नाही?
नाही खाल्लं, असंच नाही खाल्लं, पण आता खाऊ. बघू कुकरच्या शिट्ट्या कशा होत्या, तर कारण पहिला जो कुकर होता त्याच्या शिट्ट्या होतच नव्हत्या, कारण असे जवळजवळ तीन चार कुकर झालेत आणि हा आता नवीन कुकर आणलाय, नवीन वर्षाचा नवीन कुकर. तर बघू आता शिट्ट्या कशा होत्यात, काय होत्यात आणि भाजी कशी होती ते पण तुम्हाला दाखवू लवकरच.
मित्रांनो आता हे कर चपाती करते मम्मी. बऱ्याच वेळानंतर आता मी एक दीड तासानंतर व्हिडिओ काढतोय.
एक दीड तास काय करत होता.
म्हणजे चालू होतं नाही कुकरमध्ये शिजायचं मटण. हे बघा बराच वेळ लागला त्याला शिजायला. आता ही चपाती करून घेते मम्मी.
आमच्या चपात्या मोठ्या असतात, आम्हाला लई छोट्या चपात्या नाही आवडत,
आणि जाड पण असते ना.
जाड नसते तर थोड्या मीडियममध्येच असतं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, पण मोठ्या चपात्या असतात. कारण छोट्या छोट्या चपात्या जर करायच्या म्हणलं तर वेळ जास्त लागतो आणि म्हणजे नाही का काय म्हणायचंय मला.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आत्ता बनवायच्या आहेत चपाती, चपाती बनवते आणि इकडे टाकलेलं आहे भात शिजायला, भात शिजतोय. इकडं ब चपात्या बनवायचं काम चालू आहे आणि इकडं मटण शिजवून ठेवलेलं आहे. तर आता थोड्याच वेळात मटणची भाजी पण बनवायची आहे. आणि तुम्ही पण आज काय बनवलंय हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
कारण आम्ही तर बनवले म्हणजे बनवणार आहेत मटण. तुम्हाला काय बनवायचं ते पण सांगा. आणि या सगळ्यांनी जेवायला.
आत्ताच पप्पा आले आणि त्यांनी कोथिंबीर आणली आणि कांदा आणलाय आणि फुटाणे आणले. तिकडे बघा मम्मी फुटाण्यांचं काहीतरी करते. आणि बघा
अरे ते मला लागतील ते.
पप्पा कांदा चिरत आहे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने.
बाहेर येऊ का याला?
बघा ते फुटाणे टाकले.
ए थांब बाई, या दोन मिनिटं.
हे बघा फुटाणे टाकलेले आहे. हे बघा फुटाणे आणि तेल टाकलेले आहे. आणि काय कांदा करपलाय.
कांदा आणि फुटाणे तेलात मस्त भाजून घ्यायचे. आणि आता कोथिंबीर, लसूण, अद्रक वाटून घ्यायचं पेस्ट.
कोथिंबीर आणि
ही ही पातळ भाजीची तयारी आहे आणि तिकडं सुक्या भाजीची तयारी. खरडा मटण.
Seventy, eighty, ninety, twenty,
खरडा मटणची तयारी कशी चालली जावा बघून या.
दाखवतो तुम्हाला मी. बघा
thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, fifty.
हे बघा हे खरडा मटनची तयारी इथे. हे बघा इथे खरडा मटनची तयारी चालू आहे.
मी लय जोड लय जोड संपले.
कांदा लसूण मसाला हे मटण मसाला
एक, दोन, तीन, चार,
मसाला तयार करतात आता.
क्यों हिला डाला ना?
पाच, छे, सात. मी उद्या पाच लिहिणार आणि आता दोन लिहिणार.
हे बघा कोथिंबीरची पेस्ट आहे.
मम्मी झालं.
इथे कांदा टाकलेला आहे, टमाटर,
मम्मी, तीन हजार झालं. तीन हजार झाले. लिहून.
ते मटण शिजून घेतलेलं आहे. कालवण तेल टाकलंय. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाकले जातात. कांदा लसूण मसाला, लच्चीचा मटण मसाला, अद्रक लसूण पेस्ट.
ह्याच्यात मटण टाकणार का बघ?
हम्म. चला.
आपण कोथिंबीर वाटून घेतलेली, कोथिंबीरची पूर्ण पेस्ट केली, तिथे टाकलेली. आता बघा कसं झालं. आणि आणि खरडा पण खूपच भारी. बापा, किती वेळात होईल आता हे?
हे दहा मिनिटात.
दहा मिनिटं.
साईडला झालं. ठेवली ते तिकडे. चल, झालं.
बाय बाय, आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला.
Bye bye bye.
Bye, good night सगळ्यांना
हॅपी न्यू इयर सगळ्यांना आमच्याकडनं.
आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला बसा जेवायला.